मौलाना कलीम तडवीच्या मदतीला धावली मनियार बिरादरी. प्रतिनिधी नुरुद्दीन मुल्लाजी, तुरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील जामा मशीदमध्ये कार्यरत असलेले मौलाना कारी कलीम तडवी हे मशीदमध्ये अचानक चक्कर येऊन पडल्याने त्यांना ब्रेन हॅमरेज झाल्याने तातडीने जळगावच्या न्यूक्लियस हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आले. आदिवासी तडवी समाजाच्या या मौलानाच्या आर्थिक सहकार्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपवर अपील करण्यात आल्याने जळगाव जिल्हा मनियार बिरादरीचे अध्यक्ष फारुख शेख, सय्यद चांद, रऊफ टेलर, मोहसिन युसुफ, रफिक वायरमन व मुजाहिद खान आदींनी त्वरित हॉस्पिटलला जाऊन मौलानाची प्रत्यक्ष आयसीयू मध्ये भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तेथे उपस्थित त्यांचे वडील गंभीर तडवी व नातेवाईक शरीफ तडवी यांच्याशी चर्चा करून हॉस्पिटलचे झालेल्या बिलामध्ये दहा हजार रुपयाचा धनादेश हॉस्पिटलच्या नावे असलेला हॉस्पिटलचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर पाटील यांना सुपूर्त केला. यावेळी मौलाना कलीम तडवीचे वडील गंभीर तडवी व उपस्थित नातेवाईकांनी मन्यार बिरादरीचे आभार मानले.